निवडणूक आहे, तर तुमच्या पक्षातर्फे काय नियोजन आणि कशा प्रकारे तुमचं तयारी राहणार?
नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्या या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिंदे सेना हे महायुती म्हणून सरकारमध्ये आज महाराष्ट्रात आहे आणि त्या अनुषंगाने मा महायुतीतून निवडणुका लढवण्यासाठीची सर्वतोपरी तयारी आमची या ठिकाणी सुरू आहे. मग मोठा भाऊ जरी बी जे पी असलं तरी लहान भावाला त्यांनी सामावून घेतलं पाहिजे आणि सन्मानाने त्या ठिकाणी जागांचं वाटप झालं पाहिजे. या अनुषंगाने आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. मागील वर्षी विधानसभेच्या निवडणुका अशाच महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रात झाल्या. जामनेरमध्ये सुद्धा तशाच निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि आमच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने महायुतीचा धर्म पाळला आणि त्या ठिकाणी बीजेपीच्या उमेदवारांच्या पाठीशी निवडणुकीचा पूर्ण प्रचार प्रसारामध्ये खांद्याला खांदा लावून काम केलं आणि निवडणुका जिंकल्या. आणि अशाच पद्धतीने आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीला ज्या पद्धतीने आम्ही सहकार्य केलं तसंच सहकार्य आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी मिळालं पाहिजे, ही आमची सर्वांची या ठिकाणी आज चर्चा झाली. आणि म्हणून जामनेर नगरपालिका असेल, शेंदुर्णी नगर पंचायत असेल किंवा जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीचे गट आणि गण असतील, या ठिकाणी आम्हाला त्या त्या प्रमाणामध्ये वा उमेदवारी इच्छुक उमेदवारांना वाटा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि जर अशा पद्धतीने जर काही अडचणी येत असतील तर मग आम्ही या ठिकाणची परिस्थिती वरिष्ठांपर्यंत पोहोचवून काय त्या निर्णयास्तव त्या ठिकाणी निर्णय घेऊ, अशी सुद्धा चर्चा आजच्या या बैठकीत झाली.
जागा तुम्हाला अपेक्षित आहे जामनेरच्या
आता ज्या वेळेला आज तर आम्ही सगळ्याच जागांमध्ये आमच्याकडे उमेदवार आहेत,
जामनेर नगरपालिकेसाठी?
हो ना, मग जामनेरसाठी ना, पण मग जसं तिघ पक्ष आहेत, तिन्ही पक्षांनी ज्या पद्धतीने आम्हाला एकमेकांचा जो आज सत्तेमध्ये बसून त्या ठिकाणी फडणवीस साहेब, अजितदादा आणि शिंदे साहेब बसून ज्या पद्धतीने निर्णय घेऊन एकमेकाला विश्वासार्हता निर्माण त्या ठिकाणी करतात, त्याच पद्धतीने विश्वासार्हतेवर ज्या काही प्रस्ताव येतील त्या प्रस्तावानुसार आम्ही मान्य करायला तयार आहे.
जामनेर नगरपालिकेसाठी आपली किती जागाची मागणी असेल?
नाही, आज नगरपालिकेच्या, बोला बोला तुम्ही.
हे बघा, जामनेर नगरपालिकेमध्ये आज रोजी सव्वीस उमेदवार आहे, बरोबर, सव्वीस उमेदवारांमध्ये जर आपण टक्केवारी पाहिली तर आम्ही तर सुरुवातीला म्हणून आम्हाला पन्नास टक्के जागा द्या, पण पन्नास टक्क्यामध्ये आम्हालाही कळतं की या ठिकाणी त्या पद्धतीने त्यांना देण्याला अडचणी येतील, मग त्या अडचणीतून त्यांनी आमच्या मागणीनुसार आम्हाला सांगावं.
काही बोलणं झालं आहे का गिरीश भाऊंशी
बोलणं तसं वरिष्ठ पातळीवरही झालेलं आहे आणि अनौपचारिकरित्या सुद्धा झालं आहे.
जिल्हा पातळीवर?
अनौपचारिकरित्या म्हणजे असा काही प्रस्ताव दिला आणि मग चर्चा आली असं नाहीये.
हं. कोणी उमेदवार तुमचा
ते येईल समोर थोड्या वेळात तुमच्या समोर.
आज नाही डिक्लेअर
ते करू ना. आज उगाच आपण महायुतीचा धर्म पाडतोय, त्यामध्ये उगाच काही विरजण पडेल असे कामं करायचेच नाही.
तरी
निवडणुकाला तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे.
कारण तसं पाचोऱ्याला आमदारांनी डिक्लेअर केला की बा स्वतंत्र लढू.
हो, ते विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या तिथली काय परिस्थिती आहे त्याच्यानुसार त्यांनी बोललं असेल.
हां, म्हणून तसं जामनेरला
पण या ठिकाणी आपण शेवटी इथले विद्यमान नेते आहेत, ते आमच्या सन्मानार्थी आदरस्थानी आहेत. आम्ही आधी त्यांना प्रस्ताव देऊन त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ, ते किती पदरामध्ये घेण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांवर प्रेम दया माया दाखवतात, त्याच्यानंतर बाकीचा विषय होईल.
जिल्हा परिषदचं तीस परिषद.
त्याच त्याच पद्धतीने होईल.